आता नुर्वीच्या अ, सगळ्या मागे तुझा बराच वेळ जात असेल आता, पण नुर्वीला कुठल्या कुठल्या नवीन गोष्टी इथे इंडियात आल्यानंतर तिला शिकवतेस किंवा काय एकंदरीत तिच्या फ्युचरचं प्लॅनिंग कसं केलंयस आता?
हां. <coughs> सॉरी. नुर्वीचं प्लॅनिंग, तिच्या फ्युचरचं वगैरे तर मी काहीच नाही केलंय. <laughs> आधी तर मी तिला सेट करते इथे.
<chuckles>
तिला एक रुटीन मी तिचं सेट करण्याचा प्रयत्न करते, जे अजूनही नाही झालेलं.
<chuckles>
मी ना YouTubeवर बघते अगं, की खूप जण पोस्ट करतात की माझं माझी मुलगी आता उठली, मग दहा वाजता तिने हे खाल्लं, मग बारा वाजता तिने हे खाल्लं, मग एक वाजता, दोन वाजता तिने. मला ते इतकं म्हणजे मला स्वतःचंच डाएट मेंटेन करणं जमत नाही, तर लहान बाळ ती कुठून करणार? पण हो, मी तिला हे आहे की ती तिच्या हातानं खायची तिला सवय लावली आहे.
बरोबर.
ती अ, तिला आता आम्ही ह्या पियानोची ओळख करून दिली. तिला आम्ही पुस्तकं तिला आम्ही तिथेही शिकवत होतो, गोष्टी वाचून दाखवत होतो.
हं.
सो ती तिला एक सवय लागली आहे. इथे ती आता आजीशी खेळते, माझ्या आईशी खेळते, तिच्या आजीशी खेळते.
हं.
इथे खाली तिला मित्र मिळाली आहे, तिथे नव्हती.
पण बोलणं चालणं नुर्वीसोबत मराठी आणि अ, सगळं अच्छा.
मराठी, मराठी, दुसरं काही नाही. ती फक्त नो एवढंच तिकडे शिकली. <laughs> तिकडचं तिने फक्त नो एवढंच शिकली आहे.
ओके.
इथे येऊन मग तिला आम्ही सगळं शिकवलं.
ओके.
आता हल्ली ती आहे, आहे असं शिकली आहे.
अच्छा. हं.
सो तिला मी विचारलं बाटलीत पाणी आहे. <laughs> सो ती असं हे आहे वगैरे शिकतीये.
<laughs>
सो हे अगदी घरगुती आपलं जसं नॉर्मल मला तिला ठेव असं म्हणजे मी तर फार काय आपण हे नाही, पण नॉर्मलच तिचं ती शिकतीये, मराठी बोलतीये, खाली मित्रमैत्रिणी आहेत त्यांच्याबरोबर खेळतीये.
हं. बरोबर. हं. वाह!
आणि तिच्याकडे सायकल आहे आता, तर सायकल चालवते.
हं.
सो तिला मला गाणं शिकवायचंय, तिला मला स्विमिंग शिकवायचंय.
हं. हं.
सो तिथेच मला खरं शिकवायचं होतं, पण आम्ही अचानक इकडे आलो.
अच्छा.
सो जितक्या लवकर ती शिकेल मला वाटतं तितकं चांगलं आहे.
हं. हं.
सो बघूया आता ती कसं रिस्पॉन्स करते सगळं.
येस.